नमस्कार मैत्रिणींनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती, जिथे आपण जाणून घेतो भाग्य, ग्रह आणि जीवनाचे गूढ रहस्य. आजचा विषय आहे, मार्च महिन्यात जन्मलेले लोक नशीबवान असतात की दुर्भागी असतात? हा प्रश्न अनेकांच्या मनात येतो, कारण काही लोकांना वाटतं जन्माचा महिना आपलं भविष्य ठरवतो. तर चला मग, आज आपण हे रहस्य जाणणार आहोत आध्यात्मिक आणि प्रेरणादायी पद्धतीने. मार्च महिन्याचा ग्रह आणि ऊर्जा शक्ती. मार्च महिन्याचं आधिपत्य ग्रह गुरु आणि मंगळ यांच्याकडे असतं. गुरु म्हणजे ज्ञान, अध्यात्म, उदारता आणि भाग्याचा कारक. तर मंगळ म्हणजे ऊर्जा शक्ती, जोश, धैर्य आणि नेतृत्व गुण. मार्चमध्ये जन्मलेले लोक या दोन ग्रहांच्या मिश्र प्रभावाखाली येतात, ज्यांच्यामध्ये एक अद्भुत ऊर्जा असते. ते कोणतेही काम जोशात करतात, पण त्याच वेळी विचारपूर्वक निर्णय घेतात. ते लोक सहज हरत नाहीत. अगदी अडचण आली तरी ते पुन्हा उभे राहतातच. त्यांच्यामध्ये एक जिद्द, चिकाटी आणि एकनिष्ठपणा असतो. त्यांचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व जाणून घेऊ. मार्चमध्ये जन्माला आलेली व्यक्ती अतिशय संवेदनशील, मनमिळाऊ आणि दूरदर्शी असतात. त्यांना लोकांशी नातं जपायला आवडतं आणि त्यांनी जर एकदा गोष्ट कोणती ठाम केली तर ते करणार म्हणजे करणारच. त्यांचं हसू जरी साधं असलं तरी त्यामागे खोल विचार असतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवावी लागते, हे लोक कधीकधी फारच भावनाशील होतात. एखाद्या छोट्याशा गोष्टीने देखील त्यांचं मन दुखावलं जातं आणि मग ते शांतच राहतात, कोणाशी बोलत नाहीत, पण आतून खोलवर विचार करत राहतात. त्यांनी कल्पनाशक्ती खूप तीव्र असते. त्यांची कल्पनाशक्ती खूपच तीव्र असते. त्यामुळे अनेक मार्चमध्ये जन्मलेली व्यक्ती कलाकार, लेखक, शिक्षक, सल्लागार, डॉक्टर, नर्स किंवा समाजसेवक बनतात. त्यांचं नशीब आणि यश. आता प्रश्न येतो, हे लोक नशीबवान आहेत का? होय. मार्च महिन्यात जन्मलेली व्यक्ती जन्मताच नशीबवान असतात, पण त्यांचं नशीब एकदम चमकत नाही. त्यांना जीवनामध्ये खूप अडथळे येतात, थोडा उशिरानेच यश मिळतं. प्रारंभी ते संघर्ष करतात, पण प्रत्येक संघर्ष त्यांना अधिक मजबूत बनवतो.
जेव्हा हे लोक पंचवीस ते तीस वर्षाची होतात तेव्हा त्यांच्या आयुष्यात टर्निंग पॉईंट येतो, म्हणजेच यशाजवळ ते जातात. त्यांचं नशीब खुलतं. त्यांना योग्य माणसं, योग्य संधी आणि योग्य दिशाही मिळते. मार्चमधील जन्मलेल्या व्यक्तींची प्रेम आणि नातेसंबंधे कशी असतात? प्रेमाच्या बाब बाबतीमध्ये मार्चमधील जन्मलेली व्यक्ती खूपच प्रामाणिक असते. ते कोणाचाही केव्हाच विश्वासघात करत नाहीत. हे एकदा कोणावर प्रेम केलं की पूर्ण मनानेच करतात. ते नातं टिकवण्यासाठी खूपच प्रयत्न करतात. पण एकदा जर कोणी मन दुखावलं तर पुन्हा फिरून त्यांच्याकडे ते बघणार नाहीत किंवा त्यांच्याशी बोलणार नाहीत. ही व्यक्ती खूपच भावनिक असते. त्यांच्या भावनांमुळे ते कधीच कोणाला दुखवले जात नाही. त्यांनी शिकावं की प्रेमात स्वतःला विसरू नये. ज्याने तुम्हाला समजून घेतलं त्याच्याशी नातं टिकवा, पण ज्याला तुमची किंमत काडीचीही नाही त्याच्यासाठी स्वतःला कधीच कमी लेखू नका किंवा स्वतःवर प्रेम करणं कमी करू नका. त्यांचं आरोग्य आणि मानसिक स्थिती कशी असते? मार्चमध्ये जन्मलेली व्यक्ती मानसिकदृष्ट्या थोडी संवेदनशील असतात. त्यांना ताण, चिंता आणि झोपेच्या समस्या येऊ शकतात. त्यांनी दररोज ध्यान, प्रार्थना आणि योग्य मन स्थिर केल्यास ते स्थिर राहतात. शारीरिकदृष्ट्याही ते चांगले फिट असतात, पण कधी कधी अधिक भावनिक ताणामुळे पोटदुखी, डोकेदुखी किंवा रक्तदाबाच्या समस्या त्यांना येऊ शकतात. त्यामुळे अजिबात ताणतणाव घेऊ नका, मन शांत ठेवा. प्रेरणादायी विचार आणि त्यांच्यासाठी उपाय. बघा तर मग मार्चमधील जन्मलेल्या व्यक्तींसाठी प्रेरणादायी विचार आणि उपाय. जर तुम्ही मार्च महिन्यात जन्मलेले असाल तर लक्षात ठेवा, तुमचं नशीब देवाने खूपच चमकणारं बनवलेलं आहे. देवाने स्वतः लिहिलं आहे, पण ते उलगडण्यासाठी तुम्हालाही प्रयत्न करावे लागतील. तुम्हाला प्रयत्न आणि श्रद्धा दोन्ही ठेवावी लागतील. कारण यश हे मनानेच आपल्या पदरामध्ये पडत नसतं. दररोज सकाळी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणा. गुरुवारी पिवळा कपडा वापरा.
लक्षात ठेवा, गुरुवारी पिवळा कपडा वापरा आणि शक्य असल्यास गरिबांना अन्नदान करा. घरामध्ये तुळशीचे रोप लावा, ते तुमचं नशीब नक्कीच वाढवेल. आणि सर्वात महत्त्वाचं, स्वतःवरती विश्वास ठेवा. अत्यंत महत्त्वाचं, स्वतःवरती तुम्ही विश्वास ठेवा. तुमचं नशीब काही काळासाठी झाकोळलं जाऊ शकतं, पण कायमचं हरवणार नाही. कारण मार्च महिन्यामध्ये जन्मलेली व्यक्ती म्हणजेच फिनिक्स पक्षी, जसे राखेतून पुन्हा उभे राहणारे, अडचणींतून प्रयत्नांकडे सामोरे जाणारे ही व्यक्ती आहे मार्च महिन्यातील. मैत्रिणींनो, जर तुम्ही मार्च महिन्यातील जन्मलेले असाल तर तुम्ही भावनांनी श्रीमंत, बुद्धीने शक्तिशाली आणि तुमचा आत्मा हा खूप शांत आहे. नशीब तुमच्या हातात आहे. श्रद्धा आणि कृतीने ते उजळणारच. ही गोष्ट लक्षात ठेवा, नशीबवान तोच जे स्वतःवर विश्वास ठेवतो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. महत्त्वाचं म्हणजे आपल्या व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून आम्हालाही मदत होईल. आणि शेवटी कमेंटमध्ये लिहा, मी मार्चमध्ये जन्मलेलो आहे किंवा मी जन्मलेली आहे आणि माझं नशीब खरंच जे काही आहे ते मला मान्य आहे, मी भाग्यवान आहे. ठीक आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.